बातमी जतमधून. जतमध्ये यल्लम्मा देवी यात्रेस उत्साहात सुरुवात. भाविकांची मांदियाळी. आज गंदोटीसह विविध धार्मिक कार्यक्रम. खिलार जनावरांचे प्रदर्शन मुख्य आकर्षण. महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. सोमवार दिनांक तीस डिसेंबर अखेरपर्यंत यात्रा भरणार आहे. विविध करमणुकीच्या साधनाबरोबरच हजारो व्यावसायिक यात्रेत दाखल झाले आहेत. खिलार जातीची जनावरे यात्रेचे प्रमुख आकर्षण बनले आहे. गुरुवार दिनांक सव्वीस रोजी देवीच्या गंदोडीचा दिवस होता आणि तो आज पार पडलेला आहे. शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी देवीला पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवण्याचा दिवस असून शनिवार दिनांक अठ्ठावीस रोजी पालखीची नगर प्रदक्षिणा व खिचाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर देवीचा दरवाजा दर्शनासाठी बंद असून तो सोमवारी अमावस्येला उघडला जाणार आहे. या यात्रेत खिलार जनावरे दाखल झाली आहेत. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फतच या जनावरांच्या बाजाराचे नियोजन केले आहे. बाजार समितीच्या वतीने जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. तसेच यात्रास्थळावर कृती कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. याचा लाभ घेण्याचे आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केले आहे.